राजकीय वैमनस्य असलेल्या दोन गटात फटाके लावण्याच्या कारणावरून मारामारी झाली. panhala तालुक्यातील गोगवे इथं गुरुवारी सायंकाळी झालेल्या घटनेत 14 जण जखमी झाले असून 44 जणांवर परस्पर विरोधी गुन्हे कळे पोलिसात नोंद झाले आहेत.
फटाके लावण्याच्या कारणावरून panhala तालुक्यातील गोगवे इथं गुरुवारी सायंकाळी 7च्या सुमारास दोन्ही गटात मारामारी झाली. लोखंडी गज, कोयता, काठ्या, खुरपा आणि दगडाचा वापर करण्यात आला. ही मारामारी राजकीय वर्चस्व आणि पूर्व वैमनस्यातून झाली. त्यामध्ये दोन्ही गटाकडील एकूण 14 जण जखमी झाले असून जखमींवर कळे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि CPRमध्ये उपचार सुरू आहेत. जखमी झालेल्यांमध्ये पहिल्या गटातील अविनाश पाटील, प्रकाश पाटील, धनराज पाटील, संस्कार पडवळ, रावसू पाटील, मधुकर पाटील, गौरव पाटील, तर दुसऱ्या गटातील सचिन पाटील, प्रमोद पाटील, शुभम पाटील, अक्काताई दगडू पाटील, विष्णू पाटील, चंद्रकांत पाटील, सूर्यकांत पाटील यांचा समावेश आहे. दरम्यान शाहूवाडी विभागीय उपअधीक्षक अप्पासो पवार यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देऊन दोन्ही गटातील एकूण 44 जणांवर गुन्हे दाखल केलेत. गोगवे गाव कमी लोकसंख्येचं असल्यानं प्रत्येक घरातील एका व्यक्तीवर गुन्हा दाखल झालाय.